इचलकरंजी इथं कापड खरेदीतून चाळीस लाख चार हजारांची फसवणूक केल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल झालाय. शर्वरी तारदाळे आणि शिवराज तारदाळे अशी त्यांची नावं आहेत. या प्रकरणी सुधीर दरगड यांनी फिर्याद दिली आहे. इचलकरंजीतील अयोध्यानगर इथं राहणारे सुधीर दरगड यांचा कापड व्यवसाय आहे. साई टेक्स्टाईल्सच्या प्रोप्रायटर शर्वरी तारदाळे आणि शिवराज तारदाळे यांनी दरगड यांचा विश्वास संपादन करून उधारीवर खंजिरे औद्योगिक वसाहतीतून चाळीस लाख चार हजार चारशे सव्वीस रुपयांचं कापड खरेदी केलं होतं. मात्र वारंवार मागणी करूनही तारदाळे यांनी पैसे दिले नाहीत. त्यामुळं दरगड यांनी शर्वरी आणि शिवाजी तारदाळे या दोघांविरोधात फसवणूक केल्याची तक्रार शहापूर पोलीस ठाण्यात दिली आहे. त्यानुसार पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेऊन दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.